थांबा, स्टायलिशसाठी खिसा रिकामी करण्याची गरज नाही. तुम्ही शोधत आहात नवीन, ट्रेंडी आणि सर्वोत्तम क्वालिटीचे कपडे, पण किमतीमुळे हात आखडता घेतात? तर चिंता सोडा. कोहिनूर NX मेनवेअर घेऊन आला आहे तुमच्यासाठी स्टाईल आणि बचतीची परफेक्ट कॉम्बिनेशन. आमच्याकडे मिळेल स्टायलिश जीन्स, ट्रेंडी शर्ट, आरामदायक पॅन्ट आणि कूल टी शर्ट, सर्व काही. आणि हो, आमचं मुख्य आकर्षण काय आहे माहिती आहे? मार्केटपेक्षाही कमी दरात, मार्केटपेक्षाही कमी दरात. क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज, पण किमतीत मात्र मोठी बचत. मग वाट कशाची बघताय? तुमचा स्टाईलला नवीन वळण देण्यासाठी आजच भेट द्या कोहिनूर NX मेनवेअरला. कोहिनूर NX मेनवेअरला. पत्ता आहे नेहरू चौक, HDFC ATM समोर. प्रोप्रायटर जितेश बत्रा. संपर्क 99750 23750.
या दुकानातले कपडे कसे वाटतात तुम्हाला?
एक नंबर.
स्वस्त आहे का?
हा.
हा.
स्वस्त आहे, स्वस्त.
काय काय, कोणते कोणते कपडे या दुकानामध्ये कोणते कोणते कपडे?
कॅज्युअल, फॉर्मल, कार्गोज अँड असंख्य व्हरायटीचा आम्ही व्हरायटी देत आहे. सगळ्यात प्रथम दिवाळीच्या हार्दिक सर्वांना शुभेच्छा.
हे किती किती किमतीपासून कपडे इथं?
माझ्याकडे शर्ट आहे, 250 पासून तर 2000 पर्यंत शर्ट भेटतील. जीन्स पॅन्ट 300 पासून तर 2,500-3,000 पर्यंत जीन्स फुल व्हरायटी आहे.
घ्यायचं दुसरं घे ना.
ए भैया.
हे ऑफर किती दिवसापासून ऑफर आहे? तुमच्या दुकानात काही ऑफर आहे का?
ऑफर चालूच आहे. 365 दिवस ऑफर आहे आमच्याकडे. ऑफर 365 दिवस ऑफर चालू असते आमच्याकडे नेहमी.
आता ग्राहकांनी कधी जरी आले तरी तुमच्याकडे स्वस्तामध्ये कपडे मिळतील?
येस, 100%. सॅटिस्फॅक्शन एकदम.
ओके, आपल्या दुकानाचं नाव, नंबर काही आहे का?
कोहिनूर NX, Nehru चौक, संगमनेर. माझा नंबर 99750 23750. एकदा व्हिजिट द्यावे. धन्यवाद.